चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. पुंडलिकाची ही पंढरी उभे विठोबा विटेवरी. पुंडलिकाची ही पंढरी उभे विठोबा विटेवरी. श्री नामदेवाची पायरी बसलेत चोखोबा शेजारी. श्री नामदेवाची पायरी बसलेत चोखोबा शेजारी. कानोपात्रेच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. कानोपात्रेच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. कीर्तन नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी. कीर्तन नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी. घुमलाय निनाद अंबरी, घुमलाय निनाद अंबरी. जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी. जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी. टाळ वाजती टाळावरती चला वारकरी डोलायला. टाळ वाजती टाळावरती चला वारकरी डोलायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला.